पार्टीमध्ये नाराजीचा मोठा सूर पाहायला मिळतोय. अनेक नाराज आहेत आणि बाहेर पडतायत.
जे जुने कार्यकर्ते, माझ्यासारखे ग्राउंड लेवलचे जे कार्यकर्ते आहेत, हे पूर्ण नाराज आहेत. अहमदपूर तालुक्यामध्ये 500 कार्यकर्ते नाराज आहेत. या गणेश हाकेने माझ्यावर भरपूर अन्याय केलेला आहे.
भाजपनं निष्ठावंतांना डावललं, ज्यांनी आता बंडखोरी केली आणि बंडखोरी करत थेट निवडणूक मैदानामध्ये उतरलेत.
या गाववाल्यांना अपक्ष उभारण्यासाठी या ठिकाणी रात्री बैठक घेऊन सांगितले आहे.
कशामुळे एवढी मोठी बंडाळी होती असं तुम्हाला?
भारतीय जनता पार्टीचं गणेश हाकेच काम बघतात. कार्यकर्त्याचा विचार केला नाही, फक्त घरामध्ये, स्वतःच्या घरामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा विचार करून त्यानं युती केलेली आहे.
कार्यकर्त्यांवर कशा पद्धतीने अन्याय झाला असं तुम्हाला वाटतं?
या नेत्याला विधानसभाही पाहिजे भारतीय जनता पार्टीच्या आणि जिल्हा परिषद बी पाहिजे. मला गणेश हाके या व्यक्तीनं माझं ऐन टायमाला तिकीट कपात केलेलं आहे. स्वतःच्या घराणेशाहीसारखी पार्टी झाली. भारतीय जनता पार्टी ही घराणेशाहीसारखी पार्टी झाली. पर ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता आणि जनता ह्यांच्यासोबत राहणार नाही, एवढं ह्या ठिकाणी मी सांगतो. आमचा सामना भारतीय जनता पार्टी आणि तुतारीसोबत होईल, त्याच्यामुळे कारवाई झाली त्याला सामोरं जायला मी समर्थ आहे.
या ठिकाणी सध्या घराणेशाही चालू आहे, त्यामुळे आम्ही या ठिकाणी बंडखोरी केलेली आहे आणि ताकदीनिशी आम्ही निवडणूक लढवणार आहेत.
करीत होता, पण आता अपक्षाला करायचं.
सांगा.
पुरं मतदान द्यायला आहे.
भाजपमध्ये बंडाळीनं पुन्हा एकदा एक रूप घेतल्याचं पाहायला मिळतंय. महानगरपालिकेत ज्याप्रमाणे भाजपनं निष्ठावंतांना डावललं, त्याच पद्धतीनं जे आहे ते आक्रोश निष्ठावंताचा जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांमध्ये पाहायला मिळतोय. याच उमेदवारांसोबत मी आहे ज्यांनी आता बंडखोरी केली आणि बंडखोरी करत थेट निवडणूक मैदानामध्ये उतरलेत. काय घडलं होतं, कुठून तुम्ही मागणी केली आणि काय तुम्हाला कुणी नकार दिला होता?
मी अशोक कासले, मी 2004 पासून भारतीय जनता पार्टीचं काम केलेलं आहे. तरी आजपर्यंत आमच्या उजना या गावामध्ये पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदला तिकीट कुणी मागितलं नाही. मी 10 वर्ष ग्रामपंचायत सरपंच असल्यामुळे गावातील प्रत्येक व्यक्तीनं मला म्हणले आपण आपल्या गावातला उमेदवार द्यायची, त्यामुळे मी भारतीय जनता पार्टीकडे पंचायत समितीसाठी मागणी केली, तरी भारतीय जनता पार्टीने शेवटपर्यंत देतो देतो म्हणून मला ऐन टायमाला माझं तिकीट कापलं आणि मला <clears throat> पक्षातून बंडखोरी करण्याचा निर्णय गाववाल्यांनी घ्यायला लावला. आणि मी रात्री मिटिंग गावामध्ये घेतली तर प्रत्येक घरातलं व्यक्ती येऊन आमच्या गावचं 3550 मतदान असताना एक पण आजपर्यंत उमेदवारी कुठल्याच पक्षाने दिली नसल्यामुळे मला गाववाल्यांना अपक्ष उभारण्यासाठी या ठिकाणी रात्री बैठक घेऊन सांगितले आहे.
काय नेमकं घडलं भाजपमध्ये? निष्ठावंतांना का डावललं जातं असं वाटतं तुम्हाला?
भाजपमध्ये आयाताची संख्या जास्त झालेली आहे, निष्ठावंताचा विचार करणार गेलेत आणि त्यांना नवीन नवीन व्यक्ती आणि ज्याचं पक्षासाठी काहीच कार्य नाही अशा व्यक्तीला उमेदवारी द्यालीत आणि जुन्या जुन्या कार्यकर्त्याला डावल्याचं काम चालू आहे. सध्या गणेश हाकेने माझ्यावर भरपूर अन्याय केलेला आहे.
का गणेश हाकेंनी देखील जे आहे ते विधानसभा झाली त्यावेळेस वेगळ्या पक्षाकडून उमेदवारी घेतली होती. आता इथलं सगळं काम कोण बघतंय मग पार्टीचं आणि कशामुळे एवढी मोठी बंडाळी होती असं तुम्हाला वाटतं?
हे सर्व इथलं भारतीय जनता पार्टीचं गणेश हाकेच काम बघतात आणि त्यांनीच हे सर्व बंडाळी लावली आहे. पूर्ण तालुका भारतीय जनता पार्टीचे जे जुने कार्यकर्ते, माझ्यासारखे ग्राउंड लेवलचे जे कार्यकर्ते आहेत हे पूर्ण नाराज आहेत. अहमदपूर तालुक्यामध्ये 500 कार्यकर्ते नाराज आहेत. यानं ऐन टायमाला युती केली, कार्यकर्त्याचा विचार केला नाही, फक्त घरामध्ये स्वतःच्या घरामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा विचार करून त्यानं युती केलेली आहे.
अहमदपूर तालुक्याचा विचार जर करायला गेलं तर जे आहे ते नेते आणि प्रस्थापित नेत्यांच्या घरामध्येच तिकीट गेल्याचं पाहायला मिळालं. कार्यकर्त्यांवर कशा पद्धतीने अन्याय झाला असं तुम्हाला वाटतं?
या नेत्याला विधानसभाही पाहिजे भारतीय जनता पार्टीच्या आणि जिल्हा परिषद बी पाहिजे, पंचायत समितीचं सभापती पद बी ह्यांनाच पाहिजे. ग्राउंड लेवलच्या कार्यकर्त्याचा ह्यांच्यापाशी विचार नाही. यानं फक्त आमच्याकडून काम करून घेणार, पक्ष पक्ष बनणार आणि कार्यकर्त्यावर अन्याय करणार, हेच काम चालू आहे भारतीय जनता पार्टीचं.
किती वर्ष झालं तुम्ही भाजपमध्ये काम करता, कुठल्या कुठल्या पदावर काम केलेलं आहे, काय पद मिळाले आणि पंचायत समितीला मग तिकीट मागितल्यास का डावललं मग तुम्हाला?
मी 2004 पासून बबरुवान खंदाडे आमदार असल्यापासून भारतीय जनता पार्टीचं काम करतो. आज 2026 आहे, आजपर्यंत भारतीय जनता पार्टीचं काम करतो. 2005 ते 15 कंटिन्यू उजना ग्रामपंचायतीचा सरपंच होतो. नंतर कृषी उत्पन्न बाजार समितीला संचालक म्हणून होतो आणि आज मी तिकीट मागणी केली, देतो म्हणून शेवटपर्यंत हे केले. मी गोविंद केंद्रे अण्णा आमच्या इकडले निरीक्षक होते, त्यांना पण भूमिका सांगितली मी. त्याने म्हणले विचार होईल तुमचा, पण ऐन टायमाला गणेश हाके या व्यक्तीनं माझं ऐन टायमाला तिकीट कपात केलेलं आहे.
काय घडतंय पार्टीमध्ये? नाराजीचा मोठा सूर पाहायला मिळतोय, अनेक नाराज आहेत आणि बाहेर पडतायत. पार्टीमध्ये काय आज सगळं आलबेल आहे का? कोण पार्ट्या चालवित आहे मग?
हे पार्टीचं स्वतःच्या घराणेशाहीसारखी पार्टी झाली. भारतीय जनता पार्टी ही घराणेशाहीसारखी पार्टी झाली. प्रत्येक आज दिलीपराव देशमुख साहेबांनी स्वतःच्या पुतण्यासाठी तिकीट घेतलं, गणेश हाकेने स्वतःच्या भावजेसाठी तिकीट घेतलं. हे असं भारतीय जनता पार्टीमध्ये तिथं अशोक केंद्रेने तिकीट घेतलं. हे बारक्या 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 छोट्या ग्राउंड लेवलच्या कार्यकर्त्याचा विचार ह्या लोकांपाशी राहिलेला नाही आणि ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता आणि जनता ह्यांच्यासोबत राहणार नाही, एवढं ह्या ठिकाणी मी सांगतो.
बरं, मला हे सांगा की मग पुढचं पाऊल काय असणार आहे? थेट निवडणूक आता लढायला उतरला, तुमचा सामना कुणाशी आहे इथं?
मी निवडणूक लढणार म्हणजे माझ्या गावानं रात्री स्पष्ट केलं, आपल्याला उमेदवारी दिलेली नाही, आपण उमेदवारी टाकलेली आहे, आपण माघार घ्यायचं नाही. आमचा सामना भारतीय जनता पार्टी आणि तुतारीसोबत होईल, आम्ही बाकीचा विषय नाही. आम्ही अपक्ष म्हणून 100% बंडखोरी करणार.
पण बंडखोरी केल्यानंतर पक्ष कारवाई करू शकतो ना? इतक्या दिवस निष्ठेनं काम केलेलं वाया जाईल.
नाही, कारवाई पक्ष कारवाई करतो तो पक्षामध्ये काल परवाच गणेश हाके आले ना, हे नाही पक्षामध्ये पक्षाला बंडखोरी करून उभारले होते ना, ते नाही काल परवा आले, त्याच्यामुळे कारवाई झाली, त्याला सामोरं जायला मी समर्थ आहे. शेवटी जनतेचा विकास करणं, जनतेचे कामं करणं हे माझं कर्तव्य आहे, त्यासाठी मला जनतेसाठी विषयच नाही.
तुम्ही काही वरिष्ठांकडे काही बोलणं का, दाद मागितली का, त्यांच्याकडे काही हे विषय कळवला का आणि त्यांच्याकडून काही सांगितलं ना?
मी वरिष्ठाकडं, संभाजी भैयाकडं, नंतर पूर्ण भारतीय जनता पार्टी जिल्हा अध्यक्ष यांच्यापर्यंत माझा विषय गेला. पण तिथं गेला की हाके, गणेश हाके या व्यक्तीने माझं नाव आलं की बाजूला काढायचं, नाव आलं की बाजूला काढायचं. शेवटी त्यानं त्यांचं मला जिल्हा परिषद लढवायचे आणि मी खाल्ला उमेदवार घेणार ह्या भूमिकेने त्यानं ठाम राहिले. शेवटी नाविलाज आहे आपला, आपण छोटे कार्यकर्ते आहोत, माझा कुठं वशिका नाही, मी काम करणारा व्यक्ती आहे आणि मला जे गावातल्या आणि आमच्या सर्कलच्या जनतेनं म्हणले तुम्ही बेशक अपेक्षा उभा राहा आणि तुमच्या पाठीमागं राहू.
काय घडतंय वर्षानुवर्ष जर कार्यकर्त्यांना संधी मिळत नाही, तुम्ही त्यांच्या सहकार्य आहात, काय इथं घडलंय?
या ठिकाणी भारतीय जनता पार्टी हे मनमानी कारभार करत आहेत आणि या ठिकाणी सध्या घराणेशाही चालू आहे.
इथं उभा टाका.
प्रत्येकाने आपापले नातेवाईक उभे केले आहेत आणि या ठिकाणी पक्षामध्ये रोज प्रवेश वेगळे आहेत, नवीन आलेत, नवीन आलात लोक हे करायलेत, चान्स द्यालेत, उमेदवारी द्यालेत आणि जे निष्ठावंत आहेत, जे 20 वर्षे 25 वर्षे इथे लोकांची सेवा केली, इथे लोकांची सेवा केली, लोकांचे कामं केले, पक्षाचं काम केलं, तरी या ठिकाणी या सर्कलमध्ये लोकांवर अन्याय होत आहेत, सर्वसामान्य कार्यकर्त्यावर अन्याय होत आहेत. त्यामुळे आम्ही या ठिकाणी बंडखोरी केलेली आहे आणि ताकदीनिशी आम्ही निवडणूक लढवणार आहेत आणि या ठिकाणी आमचा विजय हा निश्चित आहे.
हे गावकरी सोबत आहेत, गावकऱ्यांवर ही वेळ आली आणि काय ठरवलंय आता गावकऱ्यांनी सगळ्या मिळून?
गावकऱ्यांनी असा निर्णय घेतला आहे रात्री की अशोक जे आहेत यांच्या पाठीमागं पूर्ण आमचा परिसर आहे, पूर्ण असं आहे, पूर्ण गणतंत्र पाठीमागं आहे.
म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत होते कारण काय गावामध्ये आतापर्यंत केलेलं आहे आणि पार्ट्या का टाळतात असं वाटतंय तुम्हाला गावकरी म्हणून?
काम आत्तापर्यंत चांगलं काम केलं त्यांनी, भारतीय जनता पार्टीकडे होते, गावोगावात काम चांगलं काम केलेलं आहे, पण ते वरचे अधिकारी टाळत असल्यामुळं यांनी हा निर्णय घेतलेला आहे.
आपण तुम्ही सगळे कमळाला मत करीत असताना आता कसं करायचं?
करता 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 मतदान कमळाला करीत होता, पण आता अपक्षाला करायचं.
नाही नाही, आम्ही.
हां, तर ह्याच्यावर बोला, बोला ह्याच्यावर.
कशामुळे करायचं आता अपक्षाला? कशामुळे आता गावातला उमेदवार आहे का आता?
हो.
बर, काय ह्यांनी कामं केलेत का गावात?
केलेत का नाही केले ते आम्हाला माहिती. बाकीला काय सांगून फायदा आहे?
हा बर.
हां? परगावचे येतात आणि इथं राजकारण करतात, मग गावच्याला सोडा का?
हा हा
हे
मग आता काय ठरविलंय रात्री?
रात्री ठरलेलं सांगितलं इतके लोक आहे ना, अजून मीच सांगू का?
हा हा सांगा.
पुरा मतदान द्यायला आहे.
हा बर.
बस, बाकी काय आहे?
तर एकूणच बंडाळी झाल्यानंतर जे आहे ते अनेक गावांमध्ये जे कार्यकर्ते असतील किंवा गावकरी एकत्र झालेले आहेत, याचा परिणाम थेट मतांवरती कसा होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. भाजपमध्ये बंडाळीनं पुन्हा एकदा एक रूप घेतल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळं लातूर जिल्ह्यात महानगरपालिकेच्या नंतर या होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये मोठी बंडाळी भाजपमध्ये पाहायला मिळते. याचा थेट फटका कुणाला मिळतो आणि फायदा कुणाला होतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.